इथं चालली धावपळ. सकाळचं वातावरण तुम्हाला आळूच्या पानं दाखवते. का सावरून होतं छान. सगळ्यांना गुड मॉर्निंग. हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं आराध्याचं झालेली आहे चित्रकलेचा पेपर. तर चला, छान साबुदाणा बटाट्याचे पापड बघायचे आहे. तर इथं झालेली आहे देवपूजा. हा भाजीला बनवलेला आहे थोडासा किस, बाकीचा वाळतोय वरती. बघा, इथं ठेवलेली आहे कढई. इथं पाणी, त्याच्यात आपल्याला उपवासाचा बटाट्याचा किस करायचा आहे. तर ती रेसिपी येईल तुम्हाला. आज आपण बनवतोय साबुदाणा बटाट्याचे पापड. इथं घेतला 1 किलो साबुदाणा. हा 3 बॅचमध्ये मी थोडा थोडा भाजून घेणार आहे. नंतर मिक्सरला दळून घ्यायचा. चला, इथं ठेवली कढई. तर मी अर्धा अर्धा किलो 2 वेळा भाजून घेते. आणि गरम गरमच दळायचं असतं, म्हणजे मग लवकर मिक्सरला काही प्रॉब्लेम येत नाही. गरम आहे, तर चला, असा भाजला आहे मी. इकडे परत अर्धा किलो होता, तो सोडून दिला. मिक्सरला घेऊ आपण दळून. तर बघा, पूर्ण 1 किलोचं पाकिट मी वापरलं. तर चला, इथं साबुदाणा भाजून झाला आहे कढई. आणि हा एक 10 एक मिनटं आपण थोडा थंड होऊ देऊ, मग मिक्सरला दळून घेऊ. तोपर्यंत बटाटे लावायचे आपल्याला कुकरला 3 किलो. तर इथं घेतले 3 किलो बटाटे, मोठ्या कुकरला लावणार आहे. चला, आता याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. इथं चालू आहे साबुदाणा दळायची तयारी. तर इथं साबुदाणा चाळून घ्यायचा, असं दळून घेते मी. लाईट गेलेली होती, मग आता सुरुवात केली आहे. चला, असा दळून घ्यायचा. इथं चाळणीने, पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचा आणि अशी बारीक पावडर करायची. दळून घ्यायचं. बघा असं.
दळून घेतलं आहे मी. थोडं थोडं दळायचं, मिक्सर खराब होण्याची शक्यता असते. तर एवढं झालं आहे दळून, एवढं राहिलं आहे आता पावशेर. बघा, इथं झालेलं आहे आपलं साबुदाणा रेडी. साबुदाण्याचं पीठ एवढं राहिलं आहे, पण आता हे बघू, चिमण्यांना टाकू नाही तर मग आईला चारून देऊ. आणि इथं आता मिक्सरचं भांडं, याच मिक्सरच्या भांड्यात मी इथं हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, तर या दळून घ्यायच्या आपल्याला. आता मिक्सरच्या भांड्यात मिरच्या धुवून घेतल्या आहे. बघा, असं दळून घेतलं आहे मी मिक्सरच्या भांड्यात मिरच्या. आता आपण पीठ मिक्स करू. उभीच घे ना. बघा, असे सोलून घेते मी बटाटे, सालटं काढून घ्यायचे. आता मी बाजरीची चाळण आहे माझ्याकडं किंवा पुरणाची, त्या चाळण्याने याचं छान मॅश करून घ्यायचं. चला, मी बाजरीची चाळण आहे पुरणाच्या, असं इथं मी बटाट्याचं पुरण करून घेते. असं येतं आहे, म्हणजे आपल्या पापडांमध्ये अशा गठोळ्या वगैरे येणार नाही, असे काप असतात ते येतात, त्यासाठी म्हणून असं करून घ्यायचं. चला, असं घेतलं आहे मी पुरण करून.
शकणार नाही. माझा क्लिअर लुक लक्स.
तर बघा, असं चाळणीला पण आहे, हे काढून घेते. आणि आता आता छान हिरवी मिरची, आपण जो साबुदाणा भाजून दळलेला होता त्याचं पीठ मिक्स करून घेऊ.
उपाशी पोटी नाही जमणार.
चला, इथं बटाटा किसून झालेला आहे आपला. यात घेणार आहोत साबुदाण्याचं पीठ, जे आपण भाजून दळून घेतलं होतं. तर इथं घेणार आहे मी 2 ते 2 चमचे हिरवी मिरची, चवीप्रमाणे घेणार आहे मी मीठ, तर 2 चमचे घेतलं आहे. तसं आपल्याला आपण टेस्ट करू शकतो. चला, आता आपण हे मिक्स करून घ्यायचं. जे बटाट्याचं पाणी आहे ना, म्हणजे बटाटा ओला असतो, त्यात आधी मिक्स करून घ्यायचं. मग वाटलं तर थोडा 1-2 चमचा पाणी वापरायचं. तर चला, आपलं पीठ असं मिक्स करून झालं आहे. तर चला, इथं मी पुरणाच्या चाळणमध्ये वाफ द्यायची आपल्याला 10 ते 15 मिनटं. 2 गोळे झालेले आहे. तर खाली पाणी यात ठेवली आपण चाळण आणि वाफ देऊन घ्यायची आहे. चला, इथं पीठ छान झालं, गरम आहे. तर बघा, छान शिजलं आहे. तर बघा, इथं पीठ छान वाफून झालं आहे आपलं. अर्धा तास छान वाफवलं. इथं टाकलेली मी साडी, तर साडीवरच टाकणार आहे, नंतर गच्चीवर टाकायचं. छान झालं आहे पीठ वाफून. इथं आहे आपलं मशीन आणि इथं मी असे कागद बनव. इकडं आपलं बॅटर आहे.
मशीन आणि इथं असं येत आहे. नंतर थोडे सुकले का वरतीच टाकणार आहे गच्चीवर. ऊन आहे खूप. घे घे ना. असं ते करतोय. मशीन आहे शेवट नंबर, सगळ्यात मोठं 5 नंबर मशीन आहे हे. त्याच्या खाली नाही तर लोड लावला आहे आपण. छोटे कर, छोटा कर, लय मोठा झाला तो. आता छोटा घे, छोटी लाटी घे. बघा एवढा मोठा आणि छान एकदम ट्रान्सफर दिसतोय. त्याचा हात खूप मोठा बनवला आहे. तर बघा छान निघत आहे. आता याच पद्धतीने सर्व करून घेणार आहे. तर चला असे चालू आहे पापड. बघा छान आला आहे. तर नक्की ट्राय करा, आवडले असेल तर. बघा एवढे पातळ येत आहे मस्त एकदम ट्रान्सफर. चला असे टाकून घेते मी, नंतर गच्चीवर टाकायचे. चला इथं झालेला आहे पोह्यांचा नाश्ता. तर ठेवली कढई. तर इथं हिरव्या मिरचीचे साबुदाणा बटाटा पापड आणि इथं लाल मिरचीचे साबुदाणा बटाटा पापड. तर हे मी आता तळून दाखवते तुम्हाला. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. चला इथं चालू हिरव्या मिरचीचे पापड तळायचं. इथं तेल ठेवलं आहे तापत. बघा एवढे सफेद होत आहे आणि दुप्पट फुलत आहे. बघा किती छान झालं आहे व्हाईट व्हाईट. तर नक्की ट्राय करा. ते दाखवते तळून. आणि नक्की करा ही रेसिपी. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा एवढे छान होत आहे. अजिबात तेलकट होते नाही हे पापड. अजिबात तेलाचा आपण वापर केलेला नाही आहे. अगदी वर्षभर राहणारे पापड आहे हे. चला इथं हिरव्या मिरचीचे पापड आवडले असेल तर रेसिपी तर नक्की लाईक करा. बघा मी तोडून दाखवते. चला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा.